जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या कमिशनच्या अध्यक्षपदी पी व्ही सिंधू यांची निवड करण्यात आली. पी व्ही सिंधू या दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत या ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्ष म्हणून कार्य करतील. आणि जे ॲथलीट्स कमिशन आहे हे बी डब्ल्यू एफ अंतर्गत काम करणारी समिती असून ही आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंचे हित, हक्क आणि समस्या मांडण्याचं कार्य करते. मित्रांनो, पी व्ही सिंधू यांच्याविषयी लक्षात ठेवा, यांनी दोन हजार सोळाच्या ऑलिम्पिकमध्ये रौप्य तर दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलं होतं व त्यांना भारत सरकारने दोन हजार तेरा साली अर्जुन पुरस्कार, दोन हजार पंधरामध्ये पद्मश्री, दोन हजार सोळा साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार तर दोन हजार वीस साली पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, खालीलपैकी कोणाला पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच वैभव सूर्यवंशी यांना आता पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांना त्यांच्या क्रिकेटमधील उत्तम कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. आणि मित्रांनो, जे पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार आहेत हे पुरस्कार सव्वीस डिसेंबर रोजी आयोजित वीर बाल दिवसाच्या दिनी देण्यात येतात. आणि हे पुरस्कार कोणत्या वयोगटासाठी देण्यात येतात असं सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. तर नोट करून घ्या, पाच ते अठरा वयोगटातील मुलांना या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. शौर्य, क्रीडा, समाजसेवा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण, कला आणि संस्कृती या कोणत्याही क्षेत्रात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या बालकांना हा पुरस्कार देण्यात येतो. दरवर्षी या अंतर्गत जास्तीत जास्त पंचवीस पुरस्कार दिले जाऊ शकतात. व यंदा किती पुरस्कार देण्यात आलेत तर यंदा वीस पुरस्कार देण्यात आलेले आहेत. आणि यात महाराष्ट्राच्या आर्नव अनुप्रिया महर्षी यांनी सुद्धा पुरस्कार पटकावला व त्यांना हा पुरस्कार विज्ञान आणि तंत्रज्ञान या क्षेत्रातील त्यांच्या कामगिरीसाठी देण्यात आला. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित त्यावर एक प्रश्न विचारला जाईल. पुढील प्रश्न, कोणत्या देशात जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा सुरू करण्यात आला आहे? तर आता जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा हा चीन या देशात सुरू करण्यात आला. मित्रांनो, या बोगद्याची एकूण लांबी किती? तर बावीस पॉईंट तेरा किलोमीटर इतकी या बोगद्याची लांबी आहे व या बोगद्याचं नाव तियानशान शेंगली बोगदा असं आहे. काय?
तर तियान शान शेंगली असं या बोगद्याचं नाव आहे. व या बोगद्याला असं का नाव देण्यात आलं? तर हा बोगदा तियानशान पर्वतरांगेतून जातो, यासाठी याला तियानशान शेंगली बोगदा असं नाव देण्यात आलं. व तसेच या बोगद्याने दोन विक्रम स्थापित केले आहेत. पहिला जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचा, तर दुसरा हायवे बोगद्यांसाठी सर्वात खोल उभ्या शाफ्टसाठीचा विक्रम याच बोगद्याने आपल्या नावावर केला आहे. अशा प्रकारे या बोगद्याच्या नावावर आता दोन विक्रम प्रस्थापित आहेत. येथे चीनचा उल्लेख आला तर भारत आणि चीन या दोन्ही देशात एकूण किती किलोमीटरची सीमा संलग्न आहे? तर भारत आणि चीन या दोन्ही देशात तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरची सीमा संलग्न आहे. आणि मित्रांनो, चीन या देशाला लडाख या केंद्रशासित प्रदेशाबरोबर हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या चार राज्यांच्या सीमा देखील संलग्न आहेत. बरं, भारताची सर्वाधिक सीमा हे कोणत्या देशाशी संलग्न आहे हे तुम्हाला आता कमेंटमध्ये सांगायचे आहे. पुढील प्रश्न, कोणत्या कंपनीच्या सहकार्याने भारतातील पहिला स्वदेशी एम आर आय स्कॅनर विकसित करण्यात आला? तर मित्रांनो, भारतातील पहिला स्वदेशी एम आर आय स्कॅनर हा जोहो कंपनीच्या सहकार्याने विकसित करण्यात आला. जोहोची उपकंपनी असलेल्या होक्सेल ग्रिड्स या कंपनीच्या सहकार्याने हा भारतातील पहिला स्वदेशी एम आर आय स्कॅनर विकसित करण्यात आला. येथे एम आर आयचा फुल फॉर्म नोट करून घ्या. एम आर आय म्हणजे मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग असं याचं पूर्ण स्वरूप आहे. या आधीच्या काही प्रथम घटना घडल्यात त्यामध्ये भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचे उद्घाटन हे छत्तीसगडमध्ये करण्यात आलं. रोलिंग बजेट लागू करण्याची घोषणा करणारं पहिलं राज्य हे मध्य प्रदेश आहे. पहिली स्वदेशी क्वांटम सुरक्षा चिप ही I I T मद्रासने विकसित केली. पहिल्या इलेक्ट्रिक रॉकेटचं नाव वायुपुत्र आहे. पहिला quantum diamond microscope I I T बॉम्बेने तयार केला. पहिले डिजिटल साक्षर राज्य केरळ आहे. तर पहिल्या स्वदेशी विकसित थर्टी टू बिट प्रोसेसर चिपचं नाव विक्रम असं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पाणबुडीतून प्रवास करणाऱ्या दुसऱ्या राष्ट्रपती ठरले आहेत, तर त्यांच्या आधी असे करणारे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर मित्रांनो, पाणबुडीतून प्रवास करणारे भारतातील पहिले राष्ट्रपती हे आपले ए पी जे अब्दुल कलाम होते. ए पी जे अब्दुल कलाम यांच्यानंतर अशा करणाऱ्या द्रौपदी मुर्मू या भारताच्या दुसऱ्या राष्ट्रपती ठरल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या पाणबुडीतून प्रवास केला? तर I N S Vagsheer या पाणबुडीतून प्रवास केला आहे. आणि ए पी जे अब्दुल कलाम यांनी कोणत्या पाणबुडीतून प्रवास केला होता? तर दोन हजार सहा साली त्यांनी I N S Sindhurakshak या पाणबुडीतून प्रवास केला होता. I N S वाघशीरविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. I N S Vagsheer he P seventy five Scorpion प्रकल्पातील सहावी आणि अंतिम पाणबुडी असून जानेवारीमध्ये या पाणबुडीला नौदलात दाखल करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, वर्ल्ड चेस रॅपिड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या वर्ल्ड चेस रॅपिड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलं आहे. मॅग्नस कार्लसन यांचे या स्पर्धेचं हे एकूण सहावं विजेतेपद आहे. बरं, आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं की मॅग्नस कार्लसन हे कोणत्या देशाचे चेस खेळाडू आहेत. ठीक आहे. आणि या स्पर्धेत भारताच्या अर्जुन एरेक्सी व कोनेरू हम्पी या दोन्ही खेळाडूंनी महिला आणि पुरुष गटात कांस्य पदक पटकावले आहेत. लक्षात ठेवा, कोणते पदक पटकावले तर या दोन्ही खेळाडूंनी कांस्य पदक पटकावले आहेत. आणि या स्पर्धेतील महिला गटाचं विजेतेपद कोणी पटकावलं तर अलेक्झांड्रा गोऱ्याचकिना यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. बरं, या स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर कतार या देशात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न पहा. दोन हजार पंचवीसच्या वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर यातील पुरुष एकेरी स्पर्धेचं विजेतेपद ऋत्विक संजीव यांनी पटकावलं आहे. ऋत्विक संजीव यांनी अंतिम सामन्यात भरत राघव यांना हरवत या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं व या स्पर्धेतील महिला एकेरीचं विजेतेपद सूर्या करिश्मा तमीर यांनी पटकावलेलं आहे. आणि ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर आंध्र प्रदेशमधील विजयवाडा येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आता हे निधन वार्ता आहे. बिस्वबंधू सेन यांचे नुकतेच वयाच्या बहात्तरव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष होते? तर हे जे बिस्वबंधू सेन आहेत हे त्रिपुरा या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष होते व नुकतंच आता त्यांचं वयाच्या बहात्तरव्या वर्षी निधन झालं. व ते त्रिपुरामध्ये कोणत्या मतदारसंघातून निवडून आले होते? तर ते उत्तर त्रिपुरातील धर्मनगर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. येथे विधानसभेच्या अध्यक्षाविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, एखादं विधेयक धन विधेयक आहे की नाही हे ठरविण्याचा अधिकार विधानसभेच्या अध्यक्षाचा असतो. आता हा प्रश्न पहा. अलीकडेच कोणत्या देशाने पाया, जफर आणि कोसर हे तीन उपग्रह प्रक्षेपित केले? तर हे जे पाया, जफर आणि कोसर उपग्रह आहेत हे इराण या देशाद्वारे प्रक्षेपित करण्यात आले आहेत. मित्रांनो, अमेरिकेने इराणवर मोठ्या प्रमाणात प्रतिबंध लादलेले आहेत, तरी देखील इराणने आता हे तीन उपग्रह प्रक्षेपित केलेत. आणि हे उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी इराणने कोणत्या देशाची मदत घेतली? तर हे तीनही उपग्रह रशियाच्या रॉकेटच्या मदतीने प्रक्षेपित करण्यात आलेत. रशियाच्या सोयूज रॉकेटद्वारे या तीन उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यात आलं असून हे तीन उपग्रह शेती, नैसर्गिक संसाधने आणि पर्यावरणाचे निरीक्षण करण्याचं कार्य करतील. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. कोणत्या राज्याने ई स्वास्थ्य संवाद हा उपक्रम सुरू केला? कोणता उपक्रम आहे? तर ई स्वास्थ्य संवाद असं याचं नाव असून हा उपक्रम राजस्थान राज्याद्वारे सुरू करण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश काय? तर वैद्यकीय शिक्षण प्रणालीमध्ये पारदर्शकता, समन्वय आणि प्रशासकीय कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणे यासाठी हा डिजिटल संवाद उपक्रम ई स्वास्थ्य संवाद सुरू करण्यात आला आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच उद्घाटन करण्यात आलेले राष्ट्रीय प्रेरणास्थळ कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच उत्तर प्रदेश या राज्यात हे स्थळ असून या राष्ट्रीय प्रेरणास्थळात तीन व्यक्तींच्या मूर्ती आहेत व त्यांची नावे नोट करून घ्या. यात श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय व माजी पंतप्रधान अटल बिहारी यांचे पासष्ट फूट उंच पुतळे आहेत व हे तीनही पुतळे बेचाळीस बेचाळीस टनाचे आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. मुख्य सचिवांच्या पाचव्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.